सकाळी माझं मतदान हे सोलापूरमध्ये मतदारसंघात होतं, तिथं मी मतदान करून आलो आहे. आता ह्या ठिकाणी मेथरे वस्तीच्या या मतदारसंघात मतदान बूथवर आलो आहे. या ठिकाणी 3 बूथ आहे. अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सकाळपासून या भागातले मतदार येऊन मतदान करतायत आणि एक प्रकारे लोकशाहीने आपल्याला दिलेला जो अधिकार आहे तो बजावत आहे.
लोकांना काय नागरिकांना?
आवाहन करणार
लोकांना एवढंच म्हणेल की लोकशाहीने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे तो आपण बजावला पाहिजे. ती एक शक्ती आहे की ज्या माध्यमातून आपल्या राजकारणात आपण नाही असं न समजता आपला <clears throat> आपल्या मताचा जो मोठा अधिकार आहे की ज्या माध्यमातून सरकार उभं केलं जातं आणि त्या माध्यमातून आपल्या पायाभूत सुविधापासून सगळे आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा हा सगळा सहभाग असतो. त्या सहभागाला आपण बळकटी करणं, लोकशाहीला बळकटी करण्यासाठी आपण मतदान करावं.